मराठवाड्यातला सगळा मराठा हैदराबाद गॅझेटच्या नोंदीच्या आधारे सगळा कुणबी आहे. सगळ्यांना प्रमाणपत्र द्यायला सुरुवात करा. नोंद नसलेल्या मराठ्यांना आता बहाणेबाजी करू नका.
हे जे नवीन आपण म्हणतो हैदराबाद गॅजेट, याच्यामध्ये काय म्हटलं आहे? हैदराबाद गॅजेटमध्ये आजच्या आमच्या बैठकीमध्ये जे काही सामाजिक न्यायाचे सचिवांनी सांगितलं की याच्यामध्ये तुम्हाला ॲफिडेविट दिलं तर काय, ॲफिडेविटवर एक प्रमाणपत्र द्यावं लागेल कुणाच तरी. म्हणजे तुम्ही मी ॲफिडेविटवर सांगितलं की कुणबी जातीचा आहे, कुणबी नोंद आहे माझी, पण तुमच्या नातेसंबंधात तुमच्या ब्लड रिलेशनमध्ये तुम्ही कुठली तरी नोंद आहे का याचा सुद्धा पुरावा ॲफिडेविटसोबत जोडावा लागेल आणि तो गाव समितीने आणि तो वंशावळ समितीने मान्य करावा लागेल, मगच त्या ठिकाणी एसडीओ प्रमाणपत्र देईल. जे कुणबी जाती कुणबी नोंदी आहे त्यांनाच मात्र प्रमाणपत्र मिळावं असा त्या जीआरचा अर्थ आहे.
हैदराबाद गॅझेटियरच्या नोंदीच्या आधारावर नोंद नसलेल्या मराठ्यांच्या हातात कुणबी प्रमाणपत्र आनंदाचं पडावं एवढी विखे साहेबाकडं आणि मुख्यमंत्री साहेबाकडं विनंती आहे आणि ते त्यांनी करावं.
चुकीच्या पद्धतीच्या नोंदी कुठल्याही समितीने त्या मान्य करू नये. मग ते ग्राम समिती असेल किंवा वंशावळ समिती असेल किंवा आमचे एसडीओ तहसीलदार असतील, त्यांनी चुकीच्या नोंदीच्या आधारावर कोणतेही ओबीसीचे प्रमाणपत्र इश्यू करू नये. एकही चुकीचं प्रमाणपत्र त्या ठिकाणी निघू नये याचा काहीतरी नियंत्रण असला पाहिजे, याच्याही चर्चा या बैठकीत झाली. नाहीतर मग जीआरचा काहीतरी चुकीचा अर्थ काढून त्या ठिकाणी काहीतरी नोंदी घेतल्या हे होऊ नये.
मी अमुक मोठा आहे, मी तमुक मोठा आहे, मी जिल्हा परिषदचा अध्यक्ष होतो, मी तमुक होतो, अमुक होतो, तर बळी पडून जरांग्यासारख्या वृत्तींना घाबरून कोणी प्रमाणपत्र देऊ नये. आणि तेच डर मिटवण्यासाठी आज आम्ही आलो होतो. आणि ते डरच्या संदर्भानं म्हणजे जसं एखादा आजार येतोय शेतीवर, पिकावर, त्यावेळेस जसं फवारणी केली जाते त्या प्रकारच्या डरची फवारणी आम्ही आज माननीय महसूल मंत्री महोदयांकडून करून घेतलेली आहे. मंत्री महोदयांना विनंती केलेली आहे की याच्यामध्ये तातडीने कारवाई नाही झाली तर ह्या पुढचे पावलं सुद्धा आमचे न्यायालयीन पावलं असतील, हे सुद्धा आज आम्ही या नोटीसमधून अवगत केलेलं आहे.